नमस्कार मित्रांनो, आम्ही pimpalnerkar. आज समाजातल्या प्रत्येक वर्गाला, घटकाला, मनुष्य प्राण्याला सर्वांना वाटतं की एक मी स्लिम असायला पाहिजे, वाळला चिळचिळीत. त्याच्यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे. मग यामध्ये नाही का तुम्हाला काही गोष्टी नको वाटतात आणि त्या व्हायला पाहिजेत अशी तुम्हाला तुमची मानसिक धारणा होते. कारण की नाही का सर्वांना वाटतं की मी स्लिम असायला पाहिजे, पण 10 वाजेपर्यंत झोपेतून उठायला नाही पाहिजे. सर्वांनाच वाटतं की मी स्लिम असायला पाहिजे, पण रात्रीच्या टायमाला नाही का मांसाहार, अंडे, मटण खाल्लंच पाहिजे. सर्वांनाच असं वाटतं की मी स्लिम असायला पाहिजे, पण व्यायाम, काम नसायला पाहिजे. असं समाज सध्या जीवन आहे. त्याच्यामुळे नाही का तुमच्या काही गोष्टी नाही का बदलून जातात आणि तुम्ही नाही का तुमचं शरीरावर नाही का वजन वाढायला लागतं दिवसभर. आता सध्या तर काम फार दुर्मिळ झाले आहेत शहरा भागामध्ये. तर फार काम करणारा भेटणं म्हणजे भाग्यवान समजावं लागतं, ही मात्र निश्चित गोष्ट आहे. मग याच्यासाठी नाही का तुम्ही सगळ्यात मला तुम्हाला स्लिम व्हायचं असेल तर सकाळी लवकर उठणे, आहारामध्ये बदल असले पाहिजे. तुम्ही नाही का पाठीमागच्या गोष्टी जर बघितल्या तर तुमचे वडील सकाळी मांसाहार करायचे आणि संध्याकाळी नाही का ते फळभाज्या, भाजीपाला खायचे, अशी पद्धत होती. आता पहिलं समाजामध्ये एकत्र कुटुंब पद्धत असायची, त्याच्यामुळे नाही का सुनाला सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत काम असायचं. आता मात्र नाही का ती 8 वाजता उठते आणि 11 वाजता झोपते, किंवा मग काय काम असेल मोबाईलचे किंवा मग कोणाचे बोलायचं. मला कोणाबद्दल अशी टीका नाही, पण ही सत्य परिस्थिती आहे. मग अशा वेळेस तुमचं वजन कमी कसं होणार? तुम्हाला काम नसेल तर वजन वाढणार हे मात्र निश्चित आहे. आहारामध्ये बदल जर केला तर तुमचं वजन मात्र 100% कमी होणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.